yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापूरच्या विमानसेवेचं टेंडर उघडलं, मात्र माहिती सस्पेन्स.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Maharashtra विमानतळ विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून 31 जानेवारी रोजी सोलापूर ते पुणे आणि सोलापूर ते मुंबई विमानसेवा उडान सेवेअंतर्गत सुरू करण्यासंदर्भात टेंडर प्रसिद्ध करण्यात आलं होतं. टेंडर भरण्याची अंतिम मुदत ही 21 फेब्रुवारी होती. या दोन्ही रूटवर विमानसेवा सुरू करण्यासाठी दोन विमान कंपन्यांनी प्री बीड मीटिंगमध्ये इच्छा व्यक्त केली होती. सध्या हे टेंडर खुलं करण्यात आलंय, मात्र याबाबतची गुप्तता Maharashtra विमानतळ विकास प्राधिकरणानं पाळली आहे. उडान सेवांतर्गत जी विमान कंपनी सोलापूर ते पुणे आणि सोलापूर ते मुंबई कमीत कमी तिकीट दरामध्ये विमानसेवा सुरू करेल त्यांना हे टेंडर मिळणार आहे. शिवाय वायबिलिटी गॅप फंडिंगच्या माध्यमातून Maharashtra शासन जेवढ्या सीट रिकाम्या जातील तेवढ्याच अनुदान विमान कंपनीला देणार आहे. त्यामुळे मार्च महिन्यात सोलापूरची विमानसेवा सुरू होईल असे संकेत आहेत. मात्र कोणत्या विमान कंपनीला हे रूट मंजूर झालेत हे अद्याप गुलदस्त्यात आहे. महाशिवरात्रीनिमित्त सोलापुरातील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं विजापूर रोडवर इंचगिरी मठात साकारला जाणार नागेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन देखावा. राज्यात यंदाच्या हंगामात सुमारे 69 लाख क्विंटल टन साखरेचं झालं उत्पादन. साखर उत्पादनात कोल्हापूर विभाग आघाडीवर. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले, 50% सवलतीमुळे एसटी महामंडळ तोट्यात, यापुढे नवीन सवलती देणार नाही. दिल्लीच्या साहित्य संमेलनात मोदी आणि शरद पवार जवळजवळ बसल्यानं खासदार संजय राऊत यांनी केली टीका. म्हणाले, भटकती आत्म्याच्या बाजूला पंतप्रधान कशाला बसले? हरियाणा भ्रष्टाचार केला तर वयाच्या 50व्या वर्षी निवृत्ती, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लागू होणार नवीन नियम.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
प्रयागराजमध्ये यूपी बोर्डाच्या परीक्षा पुढे ढकलल्या. 24 फेब्रुवारी ऐवजी परीक्षा 9 मार्च रोजी होणार. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आज पंतप्रधान मोदींना भेटणार. महिला सन्मान योजनेबाबत भाजप करणार घोषणा. पुण्यात मोठा राजकीय भूकंप होणार. माजी आमदार रवींद्र धंगेकर काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असल्याची चर्चा. एकनाथ शिंदेंची घेतली होती भेट. संभाजीनगरमध्ये सांस्कृतिक विचार यात्रेनं 19व्या अखिल भारतीय विद्रोही Marathi साहित्य संमेलनाला झाली सुरुवात.
आदित्य ठाकरे पप्पूचे Maharashtra व्हर्जन, तर भास्कर जाधवांकडे केवळ सतरंजा उचलायचं काम, मंत्री नितेश राणे यांची टीका.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
सुरेश धस यांना आता परळी तालुक्यामधूनच विरोध, स्थानिकांनी काळे झेंडे दाखवत केली जोरदार घोषणाबाजी, धस स्वतःच एक गुंड असल्याचा केला आरोप. पंतप्रधान मोदी शरद पवारांच्या बाजूला बसणार नाहीत असं वाटलं होतं, भटकती आत्म्याच्या बाजूला पीएमओनं कसे बसू दिलं, संजय राऊतांचा टोला. जालन्यातील पेपर फुटीवर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे संतप्त, पेपर फोडणाऱ्या झेरॉक्स सेंटर चालकासह अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल, कारवाईचे आदेश. धनंजय मुंडेंना भेटल्यानंतर सुरेश धस प्रथमच मस्साजोगमध्ये संतोष देशमुख कुटुंबियांची घेतली भेट, आरोपींना कारागृहात VIP treatment मिळत असल्याचा केला दावा. बलात्कार प्रकरणात जामिनावरील बाहेर असलेल्या आसाराम बापूचे इंदोरमध्ये प्रवचन, आश्रमात रोज येत आहेत 1000हून अधिक लोक.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
Dhananjay Munde यांचा राजीनामा राजकीय दबावापोटी घेतला तर ते दोषी असल्याचा समज होईल, बबनराव तायवाडे यांनी केली मुंडेंची पाठराखण. काश पटेल यांनी अमेरिकेच्या FBI संचालक पदाची जबाबदारी स्वीकारली, तत्पूर्वी भगवद्गीतेवर हात ठेवून घेतली शपथ. IPL 2025 साठी कर्णधार हार्दिक पांड्या, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव यांच्या उपस्थितीत मुंबई इंडियन्स संघाची जर्सी लॉन्च. शशी थरूर यांनी राहुल गांधींना विचारलं, काँग्रेसमध्ये माझी भूमिका काय? महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलण्याची परवानगी नाही, पक्ष माझ्यावर दुर्लक्ष करत आहे.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.